चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण, हे घेतलं मी रवा एक वाटी आणि गाजर घेतले, गावरान गाजर असते, लाल नाही आहेत पण चवीला खूप छान आहेत. तर बदाम, काजू, मनुके आणि विलायची, साखर आणि हे तूप. गाजर मी सोलून घेतलं आहे. आता मी याला किसून घेणार आहे. तर गोड पदार्थ बनवणार आहोत आपण रवा आणि गाजरापासून. चला तर गाजर किसून घेते, तोपर्यंत आपण हे रवा भाजून घेणार आहोत. हे बघा, ह्याच्यामध्ये मी 1-2 ते 3 चमच तूप टाकत आहे. आपलं छानसं लालसर भाजून घ्यायचं याला. हे बघा, आपला रवा छानसं लालसर भाजून झालाय. आता मी काढून घेणार आहे. हे बघा, काढून घेतले मी. ह्याच्यात आता परत एक 2 ते 3 चमच गावरान तूप आहे ते टाकत आहे. आता टाकत आहे मी बदाम. काजू, बदाम आणि मनुके. थोडंसं लालसर करायचं आपल्याला, जास्त नाही. हे बघा, थोडंसं कलर चेंज झाला आहे. आता मी टाकत आहे गाजर किसलेला. हे पण याच्यामध्ये थोडंसं परतून घेणार आहे तुपामध्ये. त्याच्यामध्ये हे रवा पण टाकून घेत आहे मी. विलायची बारीक कुटून घेतली ती पण टाकणार आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी दूध. आता याच्यामध्ये मी टाकत आहे साखर. अंदाजेच टाकते गोड. तुम्हाला कसं जास्त गोड लागत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकताय.
यात मी टाकते चिमूटभर कलर. एकच चिमूटभर टाकले. हे बघा, दिसायला पण छान दिसते. हे बघा, 5 मिनटं झाकून ठेवले ते, झाला रेडी. ह्याला बघा थोडंसं तूप लावणार आहे, एकच चम्मच. गॅस केलं बंद. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेणार आहोत ताटात सेट करून. हे बघा, असं सेट करून घेणार आहोत आपण. गरम आहे, हातानेच करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. पोळतंय म्हणून मी छोट्या चम्मचनं करायला लागले, गरम आहे. आता ह्याच्यावर आपण टाकणार आहोत खोबरं किसून आणि छानसं वड्या पाडून घेणार आहोत. हे बघा, थोडंसं खोबरं टाकणार आहोत ह्याच्यावरती आपण डायरेक्ट किसून ह्याच्यावरती. हे बघा, खोबरं किसून झालं आहे. आता थोडेसे मगज बी टाकणार आहे. आणि ह्याला परत थोडंसं चमच्याने असं त्याला प्रेस करून घेणार आहे. त्या म्हणजे वड्या पडताना आपलं बाहेर न पडलं पाहिजे, त्यामुळं आता याला एक 5-10 मिनटं असं ठेवून देणार आहे. 5-10 मिनटांनी आपलं वड्या पाडून दाखवणार. खायला पण खूप छान लागतं, तुम्ही एकदा करून पहा. आज गुरुवार आहे म्हणलं नैवेद्यासाठी म्हणलं चला.
हे बघा, सेट झाले. माझे भांडे वगैरे घासून झाडून लुटून काढेपर्यंत आता आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, कट करून घेतले. आता मी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, किती सुंदर वड्या पडलेत. हे बघा, किती सहज आपल्या वड्या तयार झाले. हे बघा, चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा कसे वाटले रवा आणि गाजरच्या बर्फीसारखे वडे. कमेंट करायला विसरू नका, छानसं कमेंट करत जावा. परत लाईक करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.